एका घरामध्ये नवीनच जोडपं होतं, नवीन लग्न झालेलं होतं. पती पत्नींना दोघांचा एकमेकांचा स्वभाव माहीत नव्हता. आणि जो पती होता तो पत्नीला सांगायचा की आज चहा कर, चहा आणून दे. ती दूध आणून द्यायची. याने पाणी मागितलं का चहा आणून द्यायची. तो एक सांगायचा, ही दुसरं करायची. ऐकायलाही जात होतं, ती बहिरीही नव्हती, तरी देखील असं करायची. ती उलटं चालायची. त्याने एक सांगितलं की ही उलटं चालणार. त्याला काळजी पडली, आपलं लग्न झालं आणि हे जर आयुष्यभर राहिलं तर मी कसं जीवन काढायचं. एक नाही, दोन नाही, सहा महिने हे लागलं, सहा महिने हे चालूच राहिलं. त्याला वाटलं आता तरी बरं होईल, पण तसं झालं नाही. शेवटी तो कंटाळला आणि आपल्या मित्राकडे चर्चामध्ये जाऊन बसला. मित्राला हे सांगितलं की माझी बायको मी सांगितलं की त्याचं उलटंच करते, काय करावं. त्या मित्राने त्याला चांगला सल सल्ला दिला, तुझी बायको उलटं करते ना, तू उलटंच बोलायचं, मग ती सुईचं करेल. काय सांगितलं? तू बोलतानाच उलटं बोलायचं, मग ती सुईचं करेल. त्यांनी ते पाळलं देखील. याला जर चहा लागत होता तर याने पाणी मागायचं, पाणी मागितलं का आपोआप चहा यायचा. याला जर दूध लागत होतं तर याने चहा मागायचा, चहा मागितला का दूध यायचं. पंचपक्वान्नाचं ताट करत असताना हिला जर सांगितलं की पंचपक्वान्नाचं ताट करायचं, ती जेवणच बनवत नव्हती. हा म्हणायचा की आज मला भूकच नाही आहे. भूक नाही म्हटलं की लगेच ताट समोर यायचं. उलटं बोलायचं ना, उलटं बोलला की सुईचं काम व्हायचं. असं त्यांचं आनंदमय जीवन चालू झालं. दोघंही सुखाने नांदू लागली. पुढे काही दिवस गेले आणि फिरत फिरत नदीकाठी ते चालले होते. नदीकाठी जात असताना या तीराहून त्या तीरावरती त्यांना जायचं होतं. नदीला फार पाणी आलेलं होतं आणि भरपूर पाणी आल्या कारणानं ती स्त्री पुढे जायला निघाली. त्या पतीची पत्नी ती पुढे जायला निघाली, तेवढा तिच्या पतीने आवाज दिला, पाणी खोल दिसतंय, आत जाऊ नको. ही आत गेली. उलटी चालायची ना, आत जाऊ नको म्हटलं, आत गेली. हा गडबडला, याला भीती वाटली, ही जर बुडाली तर. अगं बुडशील, वर ये. ही अजून खाली चालली, ती बुडायला लागली. याच्यानंतर लक्षात आलं की आपली बायको उलटी चालते. हे सर्व घडल्यावर त्याच्या लक्षात आलं की आपली बायको उलटी चालते. आणि प्रवाहाच्या दिशेने बायको ओढल्या जाऊ लागली, ती वाहू लागली. आणि हा जो काही नवरा मुलगा होता हा प्रवाहाच्या दिशेने न जाता उलट्या दिशेने जाऊ लागला. समोरून त्याचा मित्र आला, त्याने हे सर्व प्रकार बघितला आणि त्याला म्हणाला, अरे तुझी बायको प्रवाहाच्या दिशेने समोर चालली आहे आणि तू इकडे कुठे चाललाय? तेव्हा तो म्हणतो, माझ्या बायकोचा स्वभाव उलटा आहे, ती इकडे जाणार नाही, इकडेच येणार. कळालं का? उलट्या माणसांचं असं असतं. याला म्हणायचं पतिवार्ता. ज्या आपल्या नवऱ्याचं हित कशात आहे हे जाणत नाही त्यांना म्हणायचं पतिवार्ता.